हा भाऊ, चांदूर बाजारून बोलतो शेतकरी.
बोला बोला, नमस्कार.
काही नाही, सारे शेतकऱ्यासाठी निघाले म्हटलं आपल्याला निघा लागन ना.
काय काय
आंदोलन आले.
कुठे जात आहे?
नाही, आता पाठिंबा आहे ना सर्वेचा.
<clears throat> कुठे जात आहे?
बनले नाही, बनले पाठिंबा म्हटलं. शेतकऱ्याच्या आंदोलनाला करा लागन म्हटलं आपल्याला पाठिंबा.
हा हा, पण आपल्या महाराष्ट्र शेतकऱ्याला तरी दिलं पाहिजे.
अं, महाराष्ट्र
आपल्या शेतकऱ्याला काहीच भेटलं नाही ना, नुकसान भरपाई.
कायदा आहे तो आपण जर वाचला बेकारच आहे एका दृष्टीनं आपला.
अवकाळी पावसामुळं जे नुकसान झालं त्याचा एक रुपया भेटला नाही ना.
हा हा.
चांदूर चांदूर बाजार तालुक्यात तर पैसेच नाही आले.
नाही नाही, आम- आपल्याला त्याचा काही नाही करावं लागत. त्या यायचं इकडल्या राजकीय क्षेत्राचा नाही बोलायचं. चांदूर बाजाराला पैसे आले आहे.
हं, कुठं नाही, मी काल माहिती घेतली.
चार भेटले आपल्याला किती भेटले?
पन्नास टक्के पन्नास टक्के लोकांना अजून पैसे भेटले नाही चांदूर बाजारमध्ये.
हं. नाही, आता याचा त्या गा- आपल्या पैशाचा भेटाचा विषय नाही ना, कायदा धोकेला आहे ना आपल्याला पुढं.
काल काल कायद्यासाठी बसू आपण. आपल्या कायद्यामध्ये आता काही संशोधन करणार आहे, ते माझ्या बोलणं झालं आहे, क्लिअर करणार आहे ते.
हो का, तुमचं बोलणं झालं आहे काय?
हो हो.
हो काय?
कायद्यामध्ये काही दुरुस्ती करत आहे.
हा.
होऊन जाईल ते, पण आपल्याला आपलं घर पाहायला लागणार, पण आपलं घर तकलीफमध्ये आहे ना सध्या.
नाही, पण तरी अं, कसं आहे, आपल्या घरचं तरी बऱ्यापैकी आहे ना. दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली, त्रास नाही झाला. दोन लाख मलेच कर्ज माफ झाला ना भाऊ. आपण जरी सोबत आहे तुमच्या, पण आप मलेच दोन लाख पहिल्या याच्यात कर्ज माफ नव्हतं झालं, पण याच्यात दोन लाख रुपये कर्ज माफ झालं.
हा हा हा.
आपण कसं सर, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा विषय सोडून हा खूप मोठा बेकार आहे ना. एक वेळा जर बाजार समिती.
नाही, हे दुरुस्त याच्यामध्ये जे करेक्शन आहे ना ते दुरुस्त करणार आहे.
हा हा.
आता मला वाटतं एक दोन उद्या की परवा त्याची बैठकच आहे.
हो, पण आपल्याला आपल्या महाराष्ट्रातून आपल्याला काही करा लागून.
होत आहे, ते दुरुस्त होत आहे. झालं ना, बोलणंच चालू आहे ना. करून काय आता एवढं आंदोलन केले तर पण आता हे करेक्शन केल्यावर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होते.
नाही, पण होणार नाही ना, मोठा प्रॉब्लेम आहे ना. बोलणं झाल्याने थोडा होणार आहे भाऊ तो.
नाही, होईल ना, होईल, काही प्रॉब्लेम. ते चालू आहे, वरच्या लेवलला चालू आहे.
नाही, तरी करावंच लागन भाऊ आपल्याला. काय झालं, आपण छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आंदोलन केले आतापर्यंत.
नाही हो, आता मुख्यमंत्री आला, त्या मुख्यमंत्र्यांनी हायवेवर फक्त व्हिजिट दिली, एकाही शेतकऱ्याच्या बांधावर गेलं नाही का?
हम्म.
आणि मुख्यमंत्र्यांना सपोर्ट केला मुख्यमंत्र्यांना.
नाही, ह्या मुख्यमंत्र्याबद्दल सांगू काय, खालच्या ग्राउंड लेवलची कंडिशन ही आहे भाऊ.
मुख्यमंत्री
त्या मुख्यमंत्र्याबद्दल शेतकरी बोलायला विरोधात बोलायला तयार नाही.
नाही नाही, मुख्यमंत्र्यांनी
मागच्या वर्षी बोंड बोंड मोजलं का नाही कापसाचं, त्याच्यानं मुख्यमंत्र्याला चांगलंच म्हणून राहिले सध्या.
हम्म. अरे बाबा, मुख्यमंत्र्यांना मुख्य
कारण का तुरीच्या वेळेस आपल्या फडणवीस साहेबांना एवढा त्रास दिला, पाच हजाराची तूर एकोणतीसशे मोजा लागली आपल्याला.
नाही नाही, या मुख्यमंत्र्यांना सपोर्ट दिला ना तिथे दिल्लीले दिल्लीले त्यानेच त्या कायद्याला सपोर्ट दिला शिवसेनेला.
हो. नाही, कुठं कायद्याला सपोर्ट आहे?
शिवसेना हा प- इथं पार्लमेंटमध्ये सपोर्ट दिला ना त्यांना.
नाही नाही. तिकडे मला वाटते आमच्या मतदारसंघातला बच्चू कडू आहे की नाही, तोही गेलाय तिकडे.
बरोबर आहे, पण माझं म्हणणं असं आहे की शिवसेनेनं सपोर्ट दिला ना पा- पार्लमेंटमध्ये पाहा तुम्ही बोलून भाषण द्यायचे या कायद्याले.
हो काय? नाही, आपल्यासाठी हेच म्हणतो, आपल्या अमरावती जिल्ह्यामधून बच्चू कडू आमच्या मतदारसंघामधून गेलेला आहे.
हम्म.
पण इथले महाराष्ट्र शेतकऱ्यासाठी कोण बोलत?
म्हटलं आपलं आंदोलन.
त्याच्यासाठी बोलावं लागेल ना. महाराष्ट्र गव्हर्नमेंट, महाराष्ट्र हे तर वर्षाला होणारच आहे जे होणार आहे ते. पण इथं जे गड्डे आहे गव्हर्नमेंटचे आपल्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात जे शेतकरी परेशान आहे ते जर पाहावं लागेल ना पहिले.
हा. शेतकरी परेशानच नाही ना एक वर्षात. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचे जे पाच वर्षात फडणवीसच्या परेशान झालतो.
अरे तुम्ही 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 ग्रामीण मध्ये फिरा, मी फिरलो सगळ्या मेळघाट पासून सगळीकडे.
मी ग्रामीणचाच कार्यकर्ता आहे ना भाऊ तुमचा.
एखादा शेतकरी ठीक आहे, एखादा शेतकरी ठीक आहे.
कसा आहे, मी अं, वय- बाबीच्या वेळेस खूप काम केलं आहे ना, एवढं ताकद ना निघालो होतो आम्ही.
नाही नाही, तो विषयच नाही आहे. पण माझ्या म्हणणं असं आहे की आप- मी संपूर्ण जिल्ह्यात फिरलो, बाकी ठिकाणी फिरतो, परिस्थिती लय गंभीर आहे.
हा.
माझ्या म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं मदत केली पाहिजे. मुख्यमंत्री जे घरीच बसला आहे त्यांना बाहेर निघून धुऱ्यावर गेला पाहिजे शेतकऱ्याच्या, तेव्हा ते शेतकऱ्याचं भलं होईल.
हम्म. नाही, शेत- शेतकऱ्याचं तर भलं होणारच आहे.
खुल्याम.
तो आपला शेतकऱ्या ते पाहिन, पण आपण एवढंच म्हणालो का इकडे लोक चिल्लावून राहिले का नाही, आपला आवाज पाहिजे होता याच्यासाठी म्हणून म्हणालो.
अरे आपला आवाज आहे सगळीकडे. हॅलो, आपला सगळीकडे आवाज आहे.
हा.
माझ्या हे म्हणणं आहे महाराष्ट्र शेतकरी पहिले आपलं घर दुरुस्त करावं. आपल्या घरामध्ये एवढं रस्ता आहे, शेतकरी परेशान आहे. एक रुपया भेटला नाही, सोयाबीनचा भेटला नाही, कापसाचा भेटला नाही, संत्र्याचा भेटला नाही.
बरं भाऊ, उद्या मग आम्ही बंद मध्ये उतरू नाही काय? आम्ही बंद मध्ये उतरायचं नाही का म्हटलं उद्या?
ते बंद मध्ये आहे, बंद मध्ये काय सगळं आहेच ना, दुरुस्तच करता तिथं. दिल्लीत बोलणं चालू आहे ना.
नाही नाही, याचा बंद आहे की नाही उद्या म्हटलं आमचं, म्हणजे आपण शेत आम्ही उतरायचं नाही का म्हटलं आपल्या इकडून?
अरे बाबा, आपलं दिल्लीशी बोलणं चालू आहे, जे दुरुस्ती करणार आहे ते करणारच आहे. पण आपल्या आपल्या मनानं बंद होणार आहे कोणतं कुठं?
हो का? हा हा हा.
जे दुरुस्त होणार ते दुरुस्त कायद्यात करता येणार ना, तर आपण काय, आपण राजकारण करून फायदा काय? वरच्या चालू आहे ते जर आता माहिती आहे भेटी का
हा हा हा.
आपल्याला पहिले
हा हा हा. ठीक आहे भाऊ, ठीक आहे. नाही, कसं आहे ते
हे जे लढाई केली आपण दिवाळीच्या दिवशी चे पैसे नाही आले अजून. हजार रुपये काय खराब परिस्थिती आहे.
नाही हो, पैशाचा विषयच नाही बोलून राहिले, शेतीचा बाहेर निघाले, शेतीत तो विषयच नाही आहे.
तुम्ही आल्या आल्यावर बोलू आपण, तुम्ही या अमरावती आल्यावर बोलू आपण.
अमरावतीला आल्यावर बोलू. हो, तेच म्हणून राहिलो, करा लागन काहीतरी.
हा, बोलू.
हा.